पण आता तर Nagpur crime capital of Maharashtra झालंय पुन्हा एकदा. तो तुमचा गृह मंत्रालयाचा प्रॉब्लेम आहे. ते जेव्हा जेव्हा गृहमंत्री होतात ना तेव्हा तुमच्या नागपूरमध्ये क्राईम वाढतो. असं मी म्हणत नाही, डेटा म्हणतोय ना, तर परत माझ्यावर आरोप कराल. डेटा म्हणतोय तसं. त्याच्यामुळे ती आज जर तुम्हाला मान्य असेल तर आपण देशमुख साहेबांना विनंती करू की तुम्ही एक मोठा प्लॅन करा की ह्या राज्यातली प्रत्येक महिला सुरक्षित कशी राहील ह्याच्यासाठी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. आणि एकल महिलांबद्दल जेव्हा आपलं राज्य येईल, ह्या राज्यातली जी महिला एकल आहे, मग ती कदाचित विधवा असू शकेल, ती इथं काही काही असू, ती काही असेल, जी महिला एकल असेल तिच्यासाठी एक पॉलिसी केली जाईल, तिला आधार दिला जाईल. इथे निर्मलाताई व्यासपीठावर बसलेले आहेत, त्यांनी ऑलरेडी त्याच्यावर एक पॉलिसी तयार केलेली आहे.
नमस्कार. राज्याच्या मोठ्या ताई सुप्रियाताई, 100 कोटी वसुली करून देणाराच गृहमंत्री तुम्हाला आवडत असेल तर त्याला महाराष्ट्र तरी काय करणार? आणि त्यामुळे गुन्हेगाराच्या मुसक्या आवळणारा गृहमंत्री तुम्हाला आवडणारच नाही. महिलांच्या बेपत्ता प्रकरणामध्ये संपूर्ण देशातील अगदी महाविकास आघाडी सरकारच्या वेळेची परिस्थिती सांगूनही तुमचं समाधान होणार नसेल, कारण ससून प्रकरणात 9 पोलिसांना निलंबित झालं पण तेही तुम्हाला आवडलं नसेल, कारण हेरंब कुलकर्णींच्या हल्ला प्रकरणामध्ये आरोपींना बेड्या ठोकल्या पण तेही तुम्हाला आवडलं नसेल, कारण मोठ्या ताई तुम्हाला फक्त 100 कोटीत रस आहे. मग ते एकरी वांग्यामध्ये असू दे किंवा वसूल करून देणारा गृहमंत्री. तुम्हाला नक्की हवंय काय? काय हवंय तुम्हाला? तुम्हाला आरोपींना लोणावळ्यामध्ये सरकारी इतमामामध्ये पळून जायला मदत करणारा गृहमंत्री हवाय की उद्योगपतींच्या घरासमोर स्फोटकं ठेवायला मदत करणारा, अशा पोलिसांना परत सेवेत घेणारा गृहमंत्री हवाय? तुमची चॉईसच वेगळी आहे मोठ्या ताई, त्यांना महाराष्ट्र तरी काय करणार? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुप्रियाताई, आपल्यासारख्या एका ज्येष्ठ खासदारांनी देवेंद्रजीसारख्या ज्येष्ठ नेत्यावर अशा पद्धतीत टीका करावी हे खरंच मला फार लज्जास्पद वाटते. देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने 5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून राज्य चालवलं, मला वाटतं की कदाचित ह्या राज्यामधल्या कुठल्या मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीतलं अतिशय ज्याच्यावरती कलंक लागणार नाही अशा पद्धतीतलं राज्य चालवलं. परंतु तुम्ही त्यांच्या गृह खात्यावर ज्या वेळेला आरोप करता तर मला वाटतं तुम्हाला थोडं आठवलं पाहिजे की 100 कोटी वसुली करणारा गृहमंत्री हा तुमच्याच पक्षाचा होता. एका उद्योगपतीच्या समोर बॉम्ब ठेवायला लावणाऱ्या पोलिसाला मदत करणारा गृहमंत्री देखील तुमचाच होता. डान्स बारमधून पैसे घेणारा गृहमंत्री देखील तुमचाच होता. आणि अशा पद्धतीमध्ये ज्या वेळेला एक आरोपी महाबळेश्वरपर्यंत पिकनिकसाठी तुरुंगातून जातो, तो पाठवणारा गृहमंत्री आणि सरकार देखील तुमचंच होतं. आणि त्यानंतर देखील जो गुन्हेगारांच्या मुसक्या आवळतोय, गुन्हेगारीला पार हद्दपार करतोय, त्या गृहमंत्री देवेंद्रजींवरती आपण टीका करताय. मला वाटतं की राजकारणाची पातळी सोडण्याचं काम आहे. आपल्या मागे ज्या साहेबांचं नाव आहे, आपल्याकडून तरी अपेक्षा नाही, माझी तुम्हाला विनंती आहे.